The Daily Update News.
कळंबजवळ भीषण अपघात, यवतमाळच्या रवी मेहत्रे याचा मृत्यू, तिघांची प्रकृती चिंताजनक. नागपूर येथे झालेल्या लग्न समारंभानंतर यवतमाळकडे परत येत असताना कळंब तालुक्यातील कामटवाडा येथील पुलाजवळ एक भीषण अपघात झालाय. गाडीचे संतुलन बिघडल्याने वाहन पुलावरून खाली कोसळले. या अपघातात यवतमाळ येथील आठवडी असोसिएशनचे सदस्य रवी मेहत्रे, सागर भालेराव, निखिल शंकर जयस्वाल आणि महेश ठेंगरे प्रवास करीत होते. अपघातात रवी मेहत्रे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर निखिल दौलतकार, महेश ठोंगरे महेश ठेंगरे आणि शंकर जयस्वाल हे गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीने उपचारासाठी यवतमाळ येथील संजीवन हॉटेल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील न्यू इरा हॉस्पिटल व भोकर हॉस्पिटल येथे हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ येथील ऑटो डील असोसिएशनचे पदाधिकारी तातडीने रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींची भेट घेण्यासाठी धाव घेतली आहे. या अपघातामुळे यवतमाळमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.